रात्रीची कडक संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. पुढची ब्रेकिंग न्यूज कोल्हापुरातली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराच्या दर्शन वेळेमध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. कोरोनाच्या वाढत्या धोक्यामुळे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. उद्यापासून मंदिर 2 टप्प्यांमध्ये खुलं राहील. सकाळी 7 ते दुपारी 12 तर त्यानंतर दुपारी 3 ते रात्री 8 पर्यंतच मंदिर खुलं असेल. भाविकांना मास्क घालणं बंधनकारक असेल आणि या ठिकाणी येणाऱ्या भाविकांचं थर्मल स्क्रीनिंग देखील केलं जाणार आहे. अंबाबाई मंदिराच्या दर्शन वेळांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. उद्यापासून 2 टप्प्यांमध्ये मंदिर खुलं राहील. भाविकांना मास्क घालणं बंधनकारक असणार आहे. सोबतच इथं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचं थर्मल स्क्रीनिंग केलं जाणार आहे. कोरोनाचा धोका सध्या राज्यात पुन्हा एकदा वाढताना दिसतोय आणि या पार्श्वभूमीवर मंदिर देवस्थान समितीनं हे काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, काय नेमकी माहिती आहे?
सध्या अंबाबाई मंदिराच्या दर्शनाची जी वेळ होती अजिंक्य, ती सकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत होती. पण कोरोनाचा प्रादुर्भाव आपल्याला माहित आहे वाढत चाललेला आहे. एकीकडे कर्नाटकची हद्द सील करण्यात आलेली आहे, RTPCR बंधनकारक करण्यात आलं आहे. दुसरीकडे सातारा जिल्हा जो कोल्हापूरला लागून आहे तिथं म्हणजे गेल्या 24 तासांमध्ये 200 पेक्षा जास्त रुग्ण सापडलेले आहेत. आणि इतर मराठवाडा, विदर्भ असेल किंवा मुंबई पुणे शहर असतील किंवा कर्नाटकमधला काही भाग असेल, अशा सगळ्या भागामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने हा एक महत्त्वाचा निर्णय घेतला असं म्हणता येईल. त्यानुसार आता सकाळी 7 ते 12, दुपारी 12 आणि दुपारी 3 ते रात्री 8 अशा 2 टप्प्यांमध्येच दर्शन भाविकांना घेता येणार आहे. 12 ते 3 मंदिर पूर्णपणे बंद असणार आहे. सध्या जर चित्र पाहिलं तर शनिवार, रविवार किंवा मंगळवार आणि शुक्रवार हे जे देवीचे वार आहेत या दिवशी मंदिर परिसरामध्ये मोठी गर्दी होत असते.
हां,
मास्क तर कंपल्सरी केलेला आहे, सॅनिटायझर देखील वापरा असं सांगितलं जातं, पण होणारी गर्दी टाळण्यासाठी आणि काही प्रमाणामध्ये कोरोनाला रोखण्यासाठी देवस्थान समितीनं हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे असं म्हणता येईल.
बिलकुल संदीप, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
अंबाबाई मंदिराच्या दर्शन वेळेमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि उद्यापासून 2 टप्प्यांमध्ये मंदिर खुलं असणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी अकोल्यातली आहे. अकोल्यामध्ये कोरोनाचा कहर अजूनही सुरूच आहे. दुपारपर्यंत 279 नवे रुग्ण आढळलेले आहेत, तर 2 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अकोल्यातल्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आता 2663 इतकी झालेली आहे. आज दुपारी अकोला जिल्ह्यात नव्या कोरोना रुग्णांची संख्या वाढल्याचं दिसतंय. 279 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळलेले आहेत, तर 2 जणांचा मृत्यू झालेला आहे.
जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कोरोना बाधित रुग्ण जे आढळले त्यांची संख्या 14,697 वर गेलेली आहे. ॲक्टिव्ह केसेस 2663 इतक्या झालेल्या आहेत, तर आतापर्यंत 11,675 जणांना डिस्चार्ज दिला गेलेला आहे. एकट्या अकोला जिल्ह्यातच आतापर्यंत 359 कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू झालाय. अकोल्यामधला कोरोनाचा कहर सुरूच असल्याचं दिसतंय. दुपारपर्यंत 279 नवे कोरोना बाधित रुग्ण आढळल्यानं खळबळ माजलेली आहे. आरोग्य यंत्रणांची चिंता देखील वाढलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. कुंदन जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं. कुंदन, 279 रुग्ण दुपारपर्यंतच अकोल्यामध्ये आढळत आहेत. चिंतेची बाब आहे. रुग्णसंख्या रोखायची कशी असा प्रश्न आरोग्य यंत्रणांसमोर असणार आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
बरोबर आहे. आता आज दुपारपर्यंत जी 279 जी संख्या आहे रुग्णांची, ही मोठी संख्या आजपर्यंत जी दिसते, कारण दररोज 200च्या जवळपासच हे रुग्ण आढळत आहेत आणि दिवसेंदिवस वाढणारी ही रुग्णसंख्या आता मोठा उद्रेक करण्याच्या संकेत आहेत. कारण की लॉकडाऊन जरी लावलं असेल तरी मोठ्या प्रमाणात गर्दी आता बाजारात दिसते. सीमित कालावधी दिलेला आहे बाजारपेठेत लोकांना सामान खरेदी करण्यासाठी, परंतु तरीही ही गर्दी दिसते आणि हाच कुठेतरी कोरोना आता इथं स्प्रेड होऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणात अजूनही संख्या वाढू शकते. आरोग्य यंत्रणेपुढे मोठी आता हे चॅलेंजिंगच म्हणावं लागेल की त्यांना आता हे रोखायचं कसं, असं चॅलेंज आहे.
हा
परंतु लोकांनीच आता पुढाकार घेऊन कोरोनावर मात करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की आरोग्य विभागाने जे दिलेले निर्देश आहेत, मास्क वापरणं, सॅनिटायझर वापरणं आणि नियमित सोशल डिस्टन्सिंग ठेवणं, हे जर लोकांनीच आता पाळणं सुरू केलं, त्यांनी दैनंदिन जीवनात आपल्या अवलंबून घेतलं तर कुठंतरी कोरोनावर ही मात करता येईल आणि ही संख्या कमी करण्यात यश येऊ शकेल.
बिलकुल कुंदन, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढच्या आणखीन एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांची गर्दी आता कमी होणार आहे. दिवसाआड कर्मचाऱ्यांना बोलावलं जाणार आहे. 3 दिवसानंतर कर्मचाऱ्यांची अदलाबदली केली जाईल. मुख्य सचिवांनी या संदर्भातलं पत्र सर्व विभागातल्या सचिवांना पाठवलेलं आहे. वाढत्या कोरोना रुग्ण संख्येमुळे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला गेलेला आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं. सागर, मुख्य सचिवांनी आता सर्व विभागातल्या सचिवांना या संदर्भातलं पत्र पाठवल्याचं समजतंय, काय सांगता येईल त्याबद्दल?
राज्याचे मुख्य सचिव संजीव कुमार यांनी सर्व सचिवांना पत्र पाठवलेलं आहे, ज्यामध्ये म्हटलेलं आहे की 3 प्रकारे शिफ्ट चेंज केल्या जाव्यात. त्याच्यामध्ये एकतर एक दिवसाआड बोलवण्यात यावं किंवा 3 दिवसाआड बोलवण्यात यावं अथवा एका आठवड्याला अल्टरनेट कर्मचाऱ्यांची शिफ्ट लावण्यात यावी. विशेष म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये मंत्रालयात कर्मचाऱ्यांची रुग्ण जी संख्या आहे ती वाढते. अशा परिस्थितीमध्ये कुठे ना कुठे सॅनिटायझेशन कंटिन्यू ठेवावं, तसंच सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नियमांचं पालन करावं. विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांच्या काही शिफ्टमध्ये चेंजेस करता येईल का याचा निर्णय देखील त्या खात्याच्या सचिवांनी घ्यावा, अशा स्वरूपाचं पत्र मुख्य सचिवांनी पाठवलेलं आहे. त्यामुळे आता कदाचित कर्मचाऱ्यांना काही पर्सेंटेजमध्ये अल्टरनेट बोलवलं जाईल, एक दिवसाआड बोलवलं जाईल. हा निर्णय संबंधित खात्याच्या सचिवांनी घ्यायचा आहे, असे आदेश मुख्य सचिवांनी दिलेले आहेत.
बिलकुल सागर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची बातमी बीडमधली आहे. बीडमध्ये गेल्या 24 तासात 57 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झालेली आहे. बीड जिल्ह्यातला कोरोना पॉझिटिव्ह रेट 13.1% असून मृत्यूदर 3.11% इतका आहे. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा कोरोनानं आपलं डोकं वर काढल्यानं प्रशासनाकडून विनामास्क फिरणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात येते. पुन्हा एकदा कोरोनाला रोखण्याचं जिल्हा प्रशासनासमोर एक मोठं आव्हान निर्माण झालंय.
बीड जिल्ह्यामध्ये कमी झालेली कोरोना रुग्णांची संख्या आता दिवसेंदिवस वाढतानाचं चित्र पाहायला मिळतंय. जी संख्या 4-5 रुग्ण बीड जिल्ह्यामध्ये आढळून यायची, आज ती 50 पार झाल्यामुळं जिल्हा प्रशासनाकडून अलर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर नागरिकांनी विनाकारण बाहेर फिरू नये, जी काळजी घ्यायची आहे, मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग पाळावं या संदर्भात वारंवार आवाहन केलं जात आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी सुद्धा नागरिकांना आवाहन केलेलं आहे की विनाकारण बाहेर फिरू नका. जो 10-15चा आकडा होता तो 50 पार झाल्यामुळं गेल्या 24 तासाचा आकडा जर पाहिला तर 24 तासामध्ये 655 जे कोरोना संशयित रुग्ण होते त्यांचे टेस्ट केल्यानंतर त्यामध्ये जवळपास 57 रुग्ण हे कोरोना पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत. त्यामुळं आता जिल्हा प्रशासन हे आकडा कमी करण्याच्या अनुषंगानं, त्याचबरोबर या कोरोनाच्या कालावधीमध्ये जे सामाजिक उत्सव असतील, ज्या गर्दीचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी सुद्धा आता निर्बंध आणण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याचबरोबर जे बाजार असतील, ग्रामीण भागामध्ये होणारे सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आणि राजकीय कार्यक्रम हे सुद्धा कमी करण्याच्या अनुषंगानं आता जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News18 Lokmat, Beed.